नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspire Academy मध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. तलाठी भरतीबद्दल एक छोटीशी एक न्यूज होती की जे अर्थसंकल्पात राज्याचे जे काही आपले मंत्री महोदय आहेत बावनकुळे साहेब यांनी प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे, त्याबद्दल किती जागा असणार आहे, कधी असणार आहे, त्याच्याबद्दल बघा. एक प्रश्न होता, सन्माननीय महसूल मंत्री पुढील गोष्टींचा खुलासा करतील. राज्यात महसूल विभागात 3000 रिक्त पदे असून त्यापैकी 2471 पदे तलाठ्यांची असल्याने 29 डिसेंबर 2024 पर्यंत निदर्शनास आले, बरोबर. तर 2471 ही पदं रिक्त आहेत, याच्यावर काय खुलासा आहे, बरोबर. तर याच्यावर आपले जे काही मंत्री महोदय, महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी 29/5/2025 रोजी सन्माननीय मंत्र्यांनी काय उत्तर दिले, महसूल व वन विभाग शासन निर्णय 14/10/2024 अन्वये तलाठी संवर्गाचे पदनाम ग्राम महसूल अधिकारी असे करण्यात आले आहे. म्हणजे तलाठी आता हे नाव नसणार आहे, त्याला काय नाव असणार आहे, ग्राम महसूल अधिकारी असे करण्यात आले. सद्यस्थितीत ग्राम महसूल अधिकारी या संवर्गातील 1700 पद ही रिक्त आहेत. किती? 1700 पद ही रिक्त आहेत. तर हे रिक्त असणाऱ्या ग्राम महसूल अधिकारी पदांचा अतिरिक्त कारभार लगतच्या किंवा अन्य आजूबाजूच्या गावातील महसूल जे काही अधिकारी आहेत, ग्राम महसूल अधिकारी यांना सोपवण्यात आलाय सध्या, बरोबर. तलाठी पदभरती 2023 ला जी काही झाली होती त्यात 4793 जागा होत्या, बरोबर. त्यातील आज खेरीत 4212 लोकांना नियुक्त्या भेटल्या आहेत, बरोबर. तर असून त्यापैकी एकूण 3850 उमेदवार महसूल अधिकारी पदावर हजर झाले. सद्यस्थितीत ग्राम महसूल अधिकारी या संवर्गातील रिक्त असलेली 1700 पद वित्त विभागाच्या मान्यतेने भरण्याबाबत कारवाई करण्यात यावी. म्हणजे लवकरात लवकर तलाठी भरतीची जाहिरात येणार आहे. तलाठी नव्हे तर आता महसूल, ग्राम महसूल अधिकारी, बरोबर. तर ही एक मोठी जाहिरात असणार आहे 1700 पदांसाठी. त्याची आत्तापासून तयारी करायची आपल्याला. मराठी, इंग्लिश, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि GS हे चारही विषयांना फुल कमांड लागणार आहे. आणि मेरिट कितीही जाऊ द्या, आपण तशी तयारी करून घेणार आणि सर्वाधिक जास्त निकाल आपला Aspire Academyचा असला पाहिजे. ग्राम महसूल अधिकारी पद किती? 1700. लवकरात लवकर तिची नोटिफिकेशन येईल. आले की आपण जिल्ह्यावाईज काय असेल ते प्रॉपर नोटिफिकेशन घेऊयात आणि सिलेबस नेक्स्ट लेक्चरला डिस्कस करू. ठीक आहे. काही अडचण असेल तर आपला Aspire Academyचा नंबर आहे 9552699552, याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. जय हिंद.